मोठे बंधू दिवंगत सुभाषभाऊ पटवर्धन यांनी लिहिलेलं एक अप्रतिम सुंदर असं गीत या ठिकाणी आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. काही वर्षापूर्वी, अनेक वर्षापूर्वी एक गीत आलं होतं. गीत असं होतं की बाबासाहेबांचा फोटो जर नोटीवर असता तर काय झालं असतं. त्या गीतामध्ये असं लिहिलं होतं का किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर. खरोखर त्या गीतामधले सर्व अंतरे खूपच आवडले, मात्र किती शोभला असता भीम नोटावर हे ध्रुवपद मात्र आमचे सुभाष भाऊ यांना निश्चितच आवडलं नाही. ते का नाही आवडलं, तर ते का नाही आवडलं हे त्यांनी त्यांच्या गीतामधून लिहिलं आहे. तीच चाल आहे आणि शब्दा शब्दाकडे लक्ष ठेवावं. सुभाष भाऊ पटवर्धन यांना आपण सर्व लोक या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच जण ओळखतात, तर प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्यायचं. विश्वभूषण जगात विद्वान, अहो विश्वभूषण जगात विद्वान, विश्वभूषण जगात विद्वान, कोरून ठेवाया छातीवर, कोरून ठेवाया छातीवर, किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर, किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर, किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर.
विश्वभूषण जगात विद्वान, विश्वभूषण जगात विद्वान,
कोरून ठेवाय छातीवर, कोरून ठेवाय छातीवर, किती अपमान झाला असता भीमाचा, फोटो असता नोटीवर, किती अपमान झाला असता भीमाचा,
फोटो असता नोटीवर, किती अपमान झाला असता भीमाचा, फोटो असता नोटीवर.
गीताची पहिली बात आहे, प्रत्येक सत्य खरोखर थोडा मोलाचा ते लिहून गेले की बाबासाहेबांचा किती अपमान झाला असता. तो कसा झाला असता? प्रस्तुत कडीमधून ऐका. भीमावानी दुसरा कोणी दादाच नाही, झालाच नाही, झालाच नाही. भीमावानी दुसरा कोणी झालाच नाही, झालाच नाही, झालाच नाही. झालाही नाही अन होणारही नाही, होणारही नाही, होणारही नाही. त्या प्रज्ञा सूर्याची, त्या प्रज्ञा सूर्याची अवहेलना की, प्रज्ञा सूर्याची अवहेलना की झाली असती त्या देशीवर, झाली असती त्या देशीवर. समजा शंभरची नोट घेऊन जेव्हा आता एखादा गवळा देशीच्या दुकानात जाते, गांधीजी द्या आणि देशी घ्या, गांधीजी द्या गुटखा द्या, गांधीजी द्या अजून काही नशीचा पदार्थ द्या आणि मग तो खा. मग त्या देशीच्या दुकानात त्याचा जर दारूचा वास लागला असता बाबासाहेबांच्या फोटोले चांगलं वाटलं असतं काय? म्हणून त्या प्रज्ञा सूर्याची अवहेलना किती, प्रज्ञा सूर्याची अवहेलना किती, प्रज्ञा सूर्याची अवहेलना किती झाली असती त्या पेशीवर, झाली असती त्या पेशीवर. किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा, जर फोटो असता नोटीवर. गीताची दुसरी म्हण अप्रतिम आहे. राऊत साहेब, राऊत साहेब लक्ष द्या. जुगार खेळतो जुगारी भान विसरून, भान विसरून, भान विसरून, भान विसरून. जुगार जुगार खेळतो जुगारी भान विसरून, भान विसरून, भान विसरून, भान विसरून. कसा भान विसरतो? चपली खाली नोटेला ठेवतो दाबून, ठेवतो दाबून, ठेवतो दाबून, ठेवतो दाबून. चपली खाली जर बाबासाहेबांचा फोटो ठेवला असता तर कसं वाटलं असतं? म्हणून जुगार खेळतो जुगारी भान विसरून, भान विसरून, भान विसरून. चपली खाली नोटेला ठेवतो दाबून फोटो दाबून फोटो दाबून. मग मग काय? मग बादशावर गांधी, मग रणीवर गांधी, मग बादशावर गांधी, रणीवर गांधी, बादशावर गांधी, रणीवर गांधी. बाबा नसते का मग मेंढीवर, बाबा नसते का मग मेंढीवर. मेंढी म्हणजे दैला. जुवाऱ्याला माहीतच असेल, मलाही माहित आहे. मेंढी म्हणजे दैला. मग बादशावर गांधी, रणीवर गांधी, बादशावर गांधी, रणीवर गांधी. बाबा नसते का मग मेंढीवर. किती अपमान, किती अपमान, किती अपमान, किती अपमान, किती अपमान झाला असता भीमाचा. फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा. फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा. फोटो असता नोटीवर. तिसरी बात पुन्हा लक्ष देऊन ऐकायचं आहे. अप्रतिम गीत आमचे सुभाष भाऊ लिहून गेले. अहिंसेचा पुजारी गांधी आहे म्हणता, गांधी आहे म्हणता, गांधी आहे म्हणता, गांधी आहे म्हणता. मग रक्ताने माखतात रोज किती नोटा, रोज किती नोटा, रोज किती नोटा, रोज किती नोटा. अहिंसेचा पुजारी गांधी आहे म्हणता, रक्ताने माखतात रोज किती नोटा, रोज किती नोटा, रोज किती नोटा, रोज किती नोटा. मग मटणाच्या गल्ल्यात रक्ताचे डाग, मटणाच्या गल्ल्यात रक्ताचे डाग, मटणाच्या गल्ल्यात रक्ताचे डाग. पडले नसते का मग पोटावर, पडले नसते का मग पोटावर. किती अपमान झाला असता भीमाचा. जर फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा. जर फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा.
जर फोटो असता नोटीवर.
सुभाष भाऊ पटवर्धन सांगतो तुम्हाला,
सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला,
डोक्यावर घेऊ नका तुम्ही रे भीमाला,
तुम्ही रे भीमाला, तुम्ही रे भीमाला.
चौदा एप्रिल आली का बाबासाहेबांचा फोटो डोक्यावर घेऊन आपण नाचतो. आमचे यजमान ज्यांनी ज्यांच्या घरी हा कार्यक्रम आहे, आमचे अंबादास भाऊ हजारे यांच्याकडून या गीताला शंभर रुपये दान आलेला आहे. खूप खूप धन्यवाद आणि पार्टी अत्यंत आभारी आहे. की चौदा एप्रिल आली की बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेबांची मिरवणूक मोठ्या जल्लोषात डीजेच्या तालात सुरात नाचते वाजते गाजते आणि मग दारू पिऊन धिंगाणे होतात आणि मग लोकांना तमाशा दिसतो आणि मग तेही तसे आणि आपणही तसे असंच होत राहत आहे. म्हणून सुभाष भाऊ काय म्हणतात की सुभाष भाऊ पटवर्धन सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, डोक्यावर घेऊ नका तुम्ही रे भीमाला, तुम्ही रे भीमाला, तुम्ही रे भीमाला. मग काय करा, बावीस प्रतिज्ञा डोक्यात घेऊन, अरे बावीस प्रतिज्ञा डोक्यात घेऊन लक्ष द्यावे शुद्ध आचरणावर, लक्ष द्यावे शुद्ध आचरणावर. किती अपमान, किती अपमान, किती अपमान, किती अपमान, किती अपमान झाला असता भीमाचा जर फोटो असता नोटीवर. किती अपमान झाला असता भीमाचा जर फोटो असता नोटीवर.
अपमान झाला असता भीमाचा जर फोटो असता नोटीवर.
किती अपमान झाला असता भीमाचा जर फोटो असता नोटीवर, जर फोटो असता नोटीवर, जर फोटो असता नोटीवर, जर फोटो असता नोटीवर, जर फोटो असता नोटीवर. जय हिंद.